Shree Swami Samarth. जय जय Swami Samarth. नमस्कार Swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या Swami Kanya Pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा Swami Sandesh. बाळांनो, तुम्ही तुमच्या विचारांना तुमच्या ताब्यात ठेवा, कारण तुमचे विचार हे तुमचे शब्द बनत असतात आणि तुमचे शब्द हे तुमचे कर्म घडवत असतात. आणि जे तुम्ही कर्म करत आहात, जे तुम्ही काम करत आहात, ती तुमची सवय बनत असते. तुमच्या आजच्या सवयी तुमचे चरित्र घडवत असतात आणि तुमचे चरित्र हे तुमचे भाग्य बनवत असते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे या सर्वांवरून तुम्हाला समजले असेल की तुमच्या नशिबाचा, तुमच्या भाग्याचा मुख्य केंद्रबिंदू हा तुमचे विचारच आहेत. तुमचे नशीब घडवण्याची प्रक्रिया ही तुमच्या विचारांपासूनच सुरू होत असते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुमचे विचार, तुमचे शब्द, तुमचे कर्म आणि तुमचे चरित्र आणि तुमच्या सवयी या सर्वांना तुम्ही ताब्यात ठेवा, तेव्हाच तुमचे भविष्य हे चांगले उत्तम बनेल. त्यामुळे तुमच्या विचारांवर खूप बारीक लक्ष ठेवा, कारण तुमचे विचारच तुमचे भविष्य घडवत असतात. बाळांनो, तुम्ही काय विचार करत असता याचा सर्व परिणाम तुमच्या सर्व अवयवांवर होत असतो. तुम्ही जर चांगला आनंददायी विचार करत असाल तर तुमच्या शरीरात एक प्रकारच्या आनंदाच्या ऊर्जेचा संचार होत असतो. तुमचा मेंदू हा ॲक्टिव्ह होत असतो, सक्रिय होत असतो. जेव्हा तुम्ही आनंददायक विचार करत असता तेव्हा तुमचे मन देखील खूप आनंदी, खूप प्रसन्न होत असते. आणि जेव्हा तुम्ही नकारात्मक विचार करत असता तेव्हा तुमचा मेंदू काम करणे अगदी हळूहळू सुरू करतो. तुमच्या श्वासाची गती देखील हळू होते. तुमचे मन हे उदास होऊ लागते.
तुमच्या शरीरातील ॲक्टिव्हपणा हा कमी होऊ लागतो. तुम्हाला कोणतेही काम करण्याची इच्छा होत नाही. तुमचे मन उदास होते, दुःखी होते. जीवनात कोणताच रस नसल्यासारखे वाटत असते. हे होते कारण तुम्ही तुमच्या अशा वाईट गोष्टींचा विचार करत असता, भविष्याची, वर्तमानाची काळजी करत असता, भूतकाळातील घटना आठवून त्या घटनांचा विचार करत असता. बाळांनो, तुम्ही जर रोज रोज असे जे विचार करत असता त्या तुमच्या विचारांवरच तुमचे भविष्य, तुमचे आयुष्य आणि तुमचे नशीब हे घडत असते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळांनो, तुम्हाला जर तुमचे नशीब चांगले घडवायचे असतील तर आजपासून, आत्तापासूनच तुमचे विचार सकारात्मक आणि चांगले करायला चालू करा. भले परिस्थिती तुमची वाईट असू दे, तरी देखील चांगले विचार करत राहा, सकारात्मक विचार करत राहा. तुमचे विचारच तुमचे भविष्य घडवत आहेत आणि बिघडवत देखील आहेत, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्या विचारांवर लक्ष द्या. आणि बाळा, तुम्ही मला तुमची आई मानता, मग तुमची ही आई नेहमी तुम्हाला काळजीने काही सूचना करत असते. त्या सूचनांचे पालन तुम्ही करत नाही. तुमच्या या आईच्या बोलण्याकडे तुम्ही दुर्लक्ष करता. बाळा, आम्ही नेहमी तुमच्या भल्यासाठीच, तुमच्या काळजीसाठीच तुम्हाला काही ना काहीतरी सूचना ह्या करत असतो. कारण पुढे जाऊन आमच्या बाळाला कोणताही त्रास भोगावा लागू नये असेच आम्हाला नेहमी वाटत असते. कारण तुम्हाला जर त्रास झाला, तुम्हाला जर वेदना झाल्या तर त्या वेदनांची झळ ही आम्हालाही पोहोचत असते. आम्ही तुम्हाला जन्म जरी दिला नसला तरी आम्ही तुझी आईच आहोत. आमचा जीव तुमच्यासाठी तुटत असतो, त्यामुळेच आम्ही तुम्हाला चूक करण्यापासून रोखत असतो. तुम्हाला योग्य त्या मार्गावर आम्ही घेऊन जात असतो. त्यामुळे बाळा, आमच्या बोलण्याकडे, आमच्या सूचनेकडे, आमच्या संदेशांकडे कधीच दुर्लक्ष करू नकोस. आमच्या प्रत्येक वाक्यामध्ये, प्रत्येक शब्दामध्ये काही ना काहीतरी अर्थ हा लपलेला असतो. तो अर्थ तुमच्यासाठी असतो, ती सूचना तुमच्यासाठी असते. त्यामुळे त्या सूचनेकडे दुर्लक्ष करू नका.
सगळे तुमचे चांगले होईल. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल आणि जर का तुझे तुझ्या या आईवर मनापासून प्रेम असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, तुम्ही फक्त आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवा आणि तुमचे कर्म मात्र दररोज नित्यनेमाने चांगले आणि प्रामाणिक करत राहा. मग बघा, तुमच्यावर कोणतेही संकट येणार नाही. जरी कधी ते संकट आलेच तर त्या संकटाचे वार आम्ही आमच्या स्वतःवर झेलत असतो. आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवणाऱ्या आमच्या भक्तांना आम्ही काटाही टोचू देत नाही. ज्यावेळेस आमचा भक्त त्याच्या वाईट कर्माचे भोग भोगत असतो तेव्हा त्याच्या पायात येणाऱ्या, त्याच्या वाटेत आडव्या येणाऱ्या प्रत्येक काट्यांवर आम्ही स्वतः चालतो आणि आमच्या भक्ताला आम्ही आमच्या कडेवर उचलून घेत असतो. आमच्या भक्ताला आम्ही कोणतीही इजा पोहोचू देत नाही. आमच्या भक्ताच्या वाईट कर्माच्या अतितीव्र झळा या आम्ही आमच्यावर झेलतो आणि अतिसूक्ष्म किरणे आमच्या भक्तांपर्यंत आम्ही पोहोचवत असतो. जो आमचा खरा सच्चा भक्त असतो ठेच ही त्याला लागते, पण त्याची वेदना ही आम्हाला होत असते. जेव्हा आमच्या भक्तांच्या डोळ्यात पाणी येते, अश्रू येतात, तेव्हा आमच्याही डोळ्यात अश्रू येत असते. कारण शरीर जरी दोन असले तरी मनाने भावनेने आम्ही आमच्या भक्तांशी जोडले गेलेलो आहोत. आम्ही दिसत जरी नसलो तरी आम्ही तुमच्याच अंतरात्म्यात वास करत असतो. त्यामुळे बाळांनो, आम्हाला इकडे तिकडे कोठेही शोधू नका, आम्ही तुमच्यातच आहोत. त्यामुळे जेव्हा कधी तुम्ही वाईट विचार करत असता, वाईट अपशब्द बोलत असता, तुमचे कर्म तुम्ही वाईट करत असता, तेव्हा आम्ही तुमच्या आतमध्ये बसलेलो आहोत. त्या कारणाने त्याच्या त्रासाची झळ ही आम्हालाही सोसावी लागते. आम्ही तुमचे मायबाप आहोत, त्यामुळे मुलांना होणाऱ्या त्रासाची झळ ही आई वडिलांना बसतेच. त्यामुळे बाळा, तुमचे वाईट विचार करताना, तुमचे वाईट कर्म करताना आमचा देखील तुम्ही विचार करा. बाळांनो, जेव्हा तुम्ही आनंदी तेव्हा आम्ही देखील आनंदी असतो. जेव्हा तुम्ही दुःखी होता तेव्हा आम्ही देखील दुःखी होत असतो. त्यामुळे आम्हाला जर तुम्हाला दुःखी पाहायचे नसेल तर तुम्ही पहिला आनंदी राहा.
नेहमी तुमचे विचार तुम्ही चांगले करा, नेहमी सकारात्मकच विचार करत राहा आणि मुख्य म्हणजे तुमचे कर्म तुम्ही चांगले आणि प्रामाणिकपणे करत राहा. कधीच कोणालाही वाईट बोलू नका, वाईट विचार करू नका, म्हणजे सगळे तुमचे चांगलेच होईल. भिऊ नका, आमचे आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी आहेत. काळजी करू नका, सगळे चांगले होईल. आम्ही नेहमी तुमच्या सोबतच आहोत, निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर Shree swami samarth लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. Swami भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी Swami Kanya Pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. Shree swami samarth. जय जय Swami Samarth.